ब्रेकिंग बातमी आहे. गोंदियातल्या सडक अर्जुनी तालुक्यामध्ये शिवशाहीचा भीषण अपघात झालाय. खजरी गावाजवळ शिवशाही बस उलटली आहे आणि या भीषण अपघातामध्ये 7 ते 8 प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं वृत्त हाती आलंय. तर 15 ते 20 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. तर घटनास्थळी बचाव कार्य सुरू आहे. गोंदिया एसटी अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना तातडीनं 10 लाख रुपयांची मदत देण्याचे आदेश काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिवहन विभागाला दिले आहेत. तर याचबाबत अपडेट देण्यासाठी आपल्याबरोबर उदय जाधव आहेत. उदय, सरकारनं हा जो अपघात झाला त्यातील मृत पावलेल्या लोकांच्या कुटुंबियांना मदत करण्याचं जाहीर केलेलं आहे. तातडीची मदत अशी सरकारकडनं पुरवली गेली आहे. काय सांगाल?
गोंदिया येथे परिवहन विभागाच्या एसटी बसला भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये काही नागरिकांचा मृत्यू झाले असल्याची देखील माहिती मिळते आहे. ज्या नागरिकांचा मृत्यू झालेला आहे, जवळपास 8 प्रवाशांचा मृत्यू झाले असल्याची माहिती मिळते. त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहे. याची माहिती मिळताच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ परिवहन प्रशासनाला आदेश दिलेले आहेत. ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्या प्रवाशांना तात्काळ 10 लाख रुपयांची मदत जी आहे ते देण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहे. त्याचबरोबर स्थानिक जिल्हा प्रशासन आहे त्यांच्याशी देखील जे रेस्क्यू करत आहे, जे बचाव कार्य करत आहे त्यांच्याशी देखील चर्चा केलेली आहे. कशा प्रकारे इतर नागरिकांना तात्काळ वाचवण्यात येईल आणि जे जखमी झाले त्यांना देखील तात्काळ उपचारासाठी योग्य हॉस्पिटलमध्ये तात्काळ तिथे त्यांना पोहोचवण्याचा देखील त्यांनी आदेश जे आहे ते देण्यात आलेले आहे. तिथे स्थानिक प्रशासनाला विशेष जे उपाययोजना जे आहेत ते करण्यासाठी सांगितलेले आहे. तात्काळ जखमींना औषध उपचारासाठी मोठ्या हॉस्पिटलमध्ये जर घेऊन जावं लागत असेल तर तिथे देखील त्यांना घेऊन जावं आणि त्यांच्यावरती तात्काळ उपचार करावे असे आदेश काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला दिले आहेत.
जी, अपडेट घेत राहू. धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.